फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
काही दिवसापासून काही गुंड प्रवृत्तीची व्यक्ती एक व्यावसायिकाला शिवीगाळ केली. तसंच आज त्यांनी खूप उग्र स्वरूपात सर्व व्यापाऱ्यांना शिवीगाळ केली.
जीवावर जास्त किंवा आमच्या व्यापारावर जेव्हा त्रास होतो आहे तेव्हा आम्हाला नाईलाजास्तव नगरपालिकेत आणि पोलीस स्टेशनला यावं लागलं.
फेरीवाले झाले, लाऊड गाडीवाले, काही खाली बसून दुकान फळभाज्या विकतात, त्या लोकांपासून खूप त्रास आहे.
आम्ही गेल्या बरोच वर्षापासून या पाणीगेट परिसरात, नगरपालिकेच्या दवाखान्याजवळच्या परिसरात आम्ही व्यवसाय करतोय. पण काही दिवसापासून काही गुंड प्रवृत्तीची व्यक्ती तिथे येऊन फळाच्या गाड्या लावतात किंवा टोकऱ्या लावतात आणि रस्त्याच्या मधोमध येऊन व्यापार ग्राहकांना येण्या जाण्याकरता अडचण उत्पन्न होईल असं आचरण करतात. त्यांना गेल्या काही दिवसापासून व्यापारी समजावून थकले की तुम्ही इथे लावू नका, तर त्यांनी वेळी अवेळी प्रत्येक व्यावसायिकाला शिवीगाळ केली. तसंच आज त्यांनी खूप उग्र स्वरूपात सर्व व्यापाऱ्यांना शिवीगाळ केली. त्याबद्दल आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. नगरपालिका प्रशासन त्याबद्दल पॉझिटिव्ह त्यांनी रिस्पॉन्स दिलेला आहे, ते कारवाई करणार आहे. असंच पोलीस प्रशासनातर्फे तुम्हाला आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला. त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तिथे लक्ष घालणार आहोत.
नगरपालिका कारवाई कधी करणार आहे?
त्यांनी उद्या एक दोन दिवसातच उद्याच करायला सांगितलेले. भुसावळ शहरामध्ये चांगल्या वाहतुकीकरता आणि जिथे पार्किंग आहे तसा हा एकमेव रस्ता शिल्लक आहे. पण हा सुद्धा जर समजा अशा अक्षम्य दुर्लक्षामुळे लोटगाडी वगैरे किंवा भाजीवाल्यांनी जर ब्लॉक केला तर असा मोकळा चोकळा रस्ता भुसावळात कुठे आहे की जिथे तुम्हाला पार्किंग करता येईल? तर त्याकरता आमचं निवेदन आहे की प्रशासनाने या गोष्टीकडे निवेदन केलं पाहिजे. आता मागचीच एक गोष्ट आहे की एका गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने यांना बसू दे म्हणून एका दुकानदाराला येऊन धमकावून दिला. याच्याने उद्या कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. याकरता लक्ष दिलं गेलं पाहिजे सर्व संबंधितांना. एक विनंती.
व्यावसायिक शक्यतोवर भानगडीत पडत नाही, आमची सहन करण्याची सवय पूर्वीपासूनच आहे, पण जेव्हा जीवावर जास्त किंवा आमच्या व्यापारावर जेव्हा त्रास होतो आहे तेव्हा आम्हाला नाईलाजास्तव नगरपालिकेत आणि पोलीस स्टेशनला यावं लागलं. त्या दोन्ही कडनं आम्हाला पॉझिटिव्ह सांगितलं आहे की उद्या आम्ही कारवाई करू आणि पुढून हा त्रास होणार नाही असं आश्वासन दिलं. त्याच्यामुळे आम्ही सध्या आता जात आहे.
ही नगरपालिका कॉम्प्लेक्समध्ये आमचे दुकानं आहेत.
धमकी दिली.
आम्हाला बाहेर फेरीवाले झाले, लाऊड गाडीवाले काही खाली बसून दुकानं फळं भाज्या विकतात, त्या लोकांपासून खूप त्रास आहे. त्याच्यामुळे ट्रॅफिकलाही खूप अडथळा येतो. अगदी म्हणजे बेशिस्त वाहनं उभी केली जातात, अपघाताची पण भीती असते आणि त्यात हे लोक दादागिरी करतात. यांना समजायला गेलो, सांगायला गेलो, ऐकत नाहीत, शिवीगाळ करतात, उलट अंगावर येतात. आपण म्हणतो बा गरीब माणूस आहे, याचाही व्यवसाय झाला पाहिजे, पण आपलाही व्यवसाय झाला पाहिजे, हाही एक आमचा विचार असतो. त्या हिशोबाने आम्ही त्यांना सांगायला जातो, पण ते लोक ऐकत नाही. शेवटी आम्हाला शांतता शांततेच्या मार्गाने आम्ही नगरपालिकेतही निवेदन दिलं, पोलीस स्टेशनलाही निवेदन दिलं, तर दोन्हीकडनं आम्हाला त्यांच्यावर कारवाईची त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. एक दोन दिवसात त्यांच्यावर आम्ही कारवाई करू असं आम्हाला प्रशासनाने सांगितलेलं आहे.
नगरपालिका ठाण्यात राहता ही गोष्ट खरी आहे, पण ज्या टायमाला कंप्लेंट आली पण तेवढं पुरतं पाहता, नंतर ते पाहत नाही. मग परत ते लोक येतात, अतिक्रमण करतात, व्यापाऱ्यांना त्रास होतो. मग हे कंटिन्युटी राहायला पाहिजे, आमची अशी अपेक्षा आहे.
तुझे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.